Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत रेसिपी वगैरे काही शेअर नाही करणार आहे मित्रांनो. आज मी तुमच्यासोबत यूट्यूब विषयी काही थोडीशी माहिती आहे जी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर खूप जणांचं स्वप्न असतं की मला एक यूट्यूबर बनायचं आहे म्हणून. तर पहिली गोष्ट आहे की यूट्यूबर होणं सोपं नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत, स्ट्रगल आणि तुमच्यामध्ये पेशंट खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्यामध्ये पेशन्स असेल तरच तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा मित्रांनो. आणि यूट्यूब साठी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे ज्यांना नवं चॅनल चालू करायचं आहे आणि ज्यांना यूट्यूबर बनायचं आहे त्याच्यासाठी काही टिप्स आहेत ज्या माझे जे एक्सपिरियन्स आहेत, मी एक वर्षापासून जे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे त्याच्यामधून जे मी काही शिकलेले आहे मित्रांनो ते तुम्हाला मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर पहिलं, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव छोटंसं ठेवा, ज्याच्याने लोक सर्च करतील त्यावेळेस पटकन तुमचं नाव भेटेल. आणि यूट्यूब चॅनलचं नाव एकदम साधं सोपं आणि इझी ठेवायचं, ज्याच्याने लोकांना ते नाव तुमचं आठवण राहील यूट्यूब चॅनलचं. दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहेत, जसं की तुम्हाला कुकिंगवर व्हिडिओ बनवायचे आहेत, जसं तुम्हाला डेली ब्लॉग टाकायचे आहे, तुम्हाला तुमची रुटीन दाखवायची आहे, जसं तुम्हाला कोणाला स्टडी विषयी ब्लॉग टाकायचे आहेत. पहिले तर तुम्ही तुम्हाला कोणत्या गोष्टींवर ब्लॉग बनवायचे आहेत मित्रांनो ते तुम्ही पहिले फिक्स करा की मला कुकिंगवर ब्लॉग बनवायचे आहेत, क्लिनिंगचे आहेत, डेली ब्लॉग टाकायचे आहेत, कोणी जॉब वगैरेला जातं तर मला माझ्या जॉबला मी जाते, घरी आले, स्वयंपाक केला, जेवण केलं, हे सगळं जर तुम्हाला दाखवायचं असेल पहिले तुमचा जो मेन पॉइंट आहे की तुम्हाला ब्लॉग कशावर बनवायचे आहे ते तुम्ही ठरवायचं. आणि तुम्हाला ते पण मी सांगून देते की आत्ता लेटेस्ट जे जास्त ब्लॉग चालत आहेत ते आहेत कॉमेडी ब्लॉग. कॉमेडी ब्लॉग हे सगळेजण बघत असतात मित्रांनो. कॉमेडी ब्लॉग आहेत, कुकिंगचे ब्लॉग आहेत, डेली रुटीन, हे तीन जे ब्लॉग आहेत ते खूप चालतात आणि त्यांना कधी एक्सपायरी नसते, कारण की लोकांना डेली ब्लॉग बघायला खूप आवडतं. काय केलं, फॅमिलीचे ब्लॉग, तुम्ही घरात किती लोक आहेत, तर आज सासूने काय स्वयंपाक केला, सासू सुनेसोबत काही बोलणं झालं थोडंसं, तर ह्या सगळ्या गोष्टी ब्लॉगमध्ये तुम्ही दाखवू शकतात मित्रांनो. आणि एक जणांनी मला कमेंट केलेली होती की माझं लाईव्ह चालत नाही आणि लाईव्ह माझं एंड झालेलं आहे. तर यूट्यूब चालू करायच्या पहिले यूट्यूबचे काही रूल्स असतात मित्रांनो जे आपल्याला फॉलो करावे लागतात. पहिले तर यूट्यूबमध्ये तुम्ही बाहेरचा जो साऊंड आहे, जसं की आता पोरांच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन झालं आणि तिथं पोरांनी ज्या गाण्यावर डान्स केला तर ते मागचं बॅकग्राऊंडचे जे सॉन्ग आहे मित्रांनो तो यूट्यूबवर चालत नाही. जसं की तुम्ही एखाद्या गाण्यावर डान्स करत आहे तर जे गाणं आहे ते ब्लॉगमध्ये तुम्ही घेऊ शकत नाही, तर तुमच्या ब्लॉगला कॉपीराईट वगैरे येऊ शकतो. आणि अशा काही गोष्टी आहेत जसं की थंबनेल तुम्ही व्यवस्थित टाका. एक यूट्यूबर आहे त्याच्या यूट्यूबला एक महिन्यासाठी म्हणजे यूट्यूबवरूनच बंद केलं होतं, कारण की एक छोटी मुलगी होती आणि त्याने त्याची बायको त्या मुलगीला म्हणजे आपण लहान मुलाला कसं किस करतो तर तसं ती करत होते, तर तसा फोटो तिने एक थंबनेलला टाकला होता मित्रांनो. तर तिचं एक महिन्यासाठी चॅनल बॅन केलं गेलं होतं आणि एक महिन्यासाठी तिचे ब्लॉग बंद झाले होते. म्हणून अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो की यूट्यूब तुम्ही चालू करायच्या पहिले माहिती घ्या आणि मग तुम्ही यूट्यूब चालू करा. आणि दुसरी गोष्ट आहे की फॅमिली ब्लॉग टाकायच्या पहिले खूप गोष्टींचा विचार करायचा आहे की तुम्हाला तुमची पर्सनल लाईफ यूट्यूबवर दाखवायची नाही. जे आपण खात पेत आहोत ते सगळं तुम्ही यूट्यूबवर दाखवा, जास्त पर्सनल तुम्ही यूट्यूबवर दाखवू नका, ज्याच्याने तुमच्या लाईफमध्ये इफेक्ट होऊ शकतो. यूट्यूबचे काही साईड इफेक्ट पण आहेत मित्रांनो आणि चांगल्या गोष्टी पण आहेत. यूट्यूब हे एक असं माध्यम आहे ज्याच्यापर्यंत आपण खूप लांबून लांबून लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि यूट्यूब हे असं माध्यमसुद्धा आहे की आपली लाईफ बर्बादसुद्धा करू शकतं. तर तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे आहेत आणि लोकांना नेमकं तुम्हाला दाखवायचं काय आहे ते तुम्ही दाखवू शकता. तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओ बनवा ज्याच्याने लोक तुमच्याकडून काही गोष्टी शिकतील. आता खूप मी लाईव्ह घेते तर सगळ्यांना माझी बोलण्याची जी स्टाईल आहे मित्रांनो ती खूप आवडते, माझी जी स्पीच आहे ती सगळ्यांना खूप आवडते. आणि तसंच तुमच्याकडे बोलायचं टॅलेंट असेल, जर तुम्ही खूप सुंदर अशा पद्धतीने स्मूथली बोलत असणार तर लोक तुमच्या बोलण्यावरून पण तुमचे ब्लॉग बघू शकतात मित्रांनो. आणि असं काही नाही की देवाने सगळ्यांमध्ये एक टॅलेंट दिलेला आहे आणि कुठे ना कुठे ते लपलेलं आहे. आणि कसं आहे आता यूट्यूब प्लॅटफॉर्म खूप म्हणजे खूप लोक यूट्यूब चालू करत आहेत मित्रांनो आणि खूप आता चॅनल झालेले आहेत यूट्यूबचे आणि इंस्टाग्रामचं पण खूप आता लोक चालू केलेलं आहे लोकांनी. आणि त्याच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला काहीतरी नवं करायचं आहे, जर तुमच्यामध्ये टॅलेंट असेल काहीतरी नवं करायचं तर तुम्ही यूट्यूब प्लॅटफॉर्मवर येऊ शकता आणि तुम्ही खूप काही असं छान करू शकता मित्रांनो. माझा जो एक्सपिरियन्स आहे त्याच्यासाठी हां. आणि दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की तुम्ही जेव्हा यूट्यूबचं एक म्हणजे फर्स्ट तुम्ही यूट्यूबर असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला 4 ते 5 मिनिटासाठीच व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे आहेत यूट्यूबवर. जास्त मोठा व्हिडिओ अपलोड करू नका मित्रांनो, कारण की जेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही यूट्यूबवर येत असतात तेव्हा तुम्हाला लोक फर्स्ट फर्स्ट म्हणजे पहिले पहिले ओळखत असतात, तर तुमचे ते डायरेक्ट लॉंग व्हिडिओ बघणार नाहीत मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही पहिले तर 2 मिनिटाचा व्हिडिओ टाका. जर तुम्हाला वाटत असेल की ह्या व्हिडिओला छान व्ह्यू येत आहेत आणि लोकांना माझे व्हिडिओ आवडत आहेत, त्याच्यानंतर तुम्ही 3 मिनिटाचा व्हिडिओ टाका. 3 मिनिटाचा पण व्हिडिओ लोकांना आवडत असेल मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही टायमिंग तुमचा वाढवा. लास्ट तुम्ही नवे यूट्यूबर असाल तर पहिले तुम्ही शॉर्ट व्हिडिओपासून स्टार्ट करा तुमची जर्नी. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये क्वालिटी खूप इम्पॉर्टंट आहे यूट्यूबसाठी. क्वालिटी, फोनची क्वालिटी खूप इम्पॉर्टंट आहे आणि बॅकग्राऊंड पण खूप इम्पॉर्टंट आहे यूट्यूबसाठी, कारण की आता मिडल क्लास लोकांकडे फोन वगैरे काही नसतो मित्रांनो. जर तुम्हाला यूट्यूब चालू करायचा असेल, पहिले तुम्ही एक फोन चांगला घ्या, मग तुम्ही यूट्यूब चालू करू शकता. आणि रिंग लाईट घ्यायची जी 1000-1500 पर्यंत येते. मी माझी फर्स्ट रिंग लाईट आहे ती अजूनसुद्धा मी तीच यूज करत आहे मित्रांनो. आणि एक फोन आणि रिंग लाईट एवढ्यानेच तुम्ही चॅनल चालू करू शकता. आणि तुम्हाला लाईट खूप इम्पॉर्टंट आहे, लाइटिंग, फोकस, कारण की जर तुम्ही लोकांना क्लिअर दिसणार, चांगले दिसणार तरच लोक तुम्हाला बघणार आहेत मित्रांनो. तर अशा काही यूट्यूबच्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. थंबनेल व्यवस्थित ठेवायचं, ज्याच्याने लोक तुमचं थंबनेल बघून अट्रॅक्ट होतील आणि तुमचं चॅनल बघतील. आणि आता सध्या जे लेटेस्ट टॉपिक आहेत ते तुम्हाला मी सांगितले आहेत, कॉमेडी, कुकिंग, क्लिनिंग, घरातले काही फॅमिली ब्लॉग, डान्सिंग, हे सगळे काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत, ज्या आता ट्रेंडमध्ये चालत आहेत. आणि माझं यूट्यूब मी 1 वर्षापूर्वी चालू केलं होतं मित्रांनो. मी ज्या चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही करू नका. 1 वर्षापूर्वी मी चालू केलं होतं आणि मध्ये मी गॅप घेतला होता काही कारणांमुळे, आणि त्याच्यानंतर मी आता 3 महिने मला झालेले आहेत, मी अजून एक वेळा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर कसं आहे मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करायचा असेल तर तुम्हाला पेशंट खूप ठेवावं लागेल. सांगता येत नाही, तुम्ही 1 महिन्यामध्ये तुमचं चॅनल मोनिटाईज करू शकता मित्रांनो, नाहीतर 1 वर्ष सुद्धा लागू शकतो चॅनल मोनिटाईज करायला. त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही, तुम्ही एका रात्रीत पण व्हायरल होऊ शकता आणि तुम्हाला 1 वर्ष पण लागू शकतो. तर तुम्हाला तेवढा पेशंट ठेवावं लागेल यूट्यूब चॅनल चालू करायसाठी. आणि खूप मेहनत आहे मित्रांनो. एडिटिंग व्यवस्थित करा, व्हिडिओ व्यवस्थित करा, फोनची क्वालिटी व्यवस्थित पाहिजे आणि तुमची स्पीच व्यवस्थित पाहिजे, तुमचं बोलणं ऐकून लोकांना आवडलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे, जर तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट असेल तरच तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा, कारण की लोक आपल्याला खूप ट्रॉल करतात आणि लोक आपल्याला खूप वाईट कमेंट करतात मित्रांनो. आणि जर तुमच्यामध्ये ऐकायची क्षमता असेल तरच तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा, कारण की मी खूप काही सहन केलेला आहे आणि तशी तर मी स्ट्रॉंग झालेली आहे. लोक आपल्याला खूप वाईट कमेंट करतात आणि वाईट कमेंटमुळे आपल्याला असं वाटतं की नको मला बस आता मी नाही करत म्हणून. तर असं तुम्हाला हार मानायची नाही आहे. यूट्यूब चॅनल चालू करायचा असेल तर तुम्हाला खूप स्ट्रॉंग व्हावं लागेल. आणि ह्या काही टिप्स आहेत मित्रांनो. आणि जर तुम्हाला अजून काही टिप्स माझ्याकडून हव्या असतील तर मला कमेंट करा. आणि माझा लाईव्हचा टाइम आहे आजचा मित्रांनो 2 वाजेला, तर लाईव्हला यायला विसरू नका. आणि अशाच चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन काही ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.